नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Live. आज खऱ्या अर्थानं सातारा जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं अ, एक मोठा उत्साह पाहायला मिळाला. खरं तर एकसष्ट टक्क्याहून अधिक मतदान अंदाजे अ, झालेलं आहे. खरं तर अजून अधिकृत आकडेवारी अ, यायची आहे. खरं तर आत्ता साडेआठ वाजलेले आहेत, मात्र अधिकृत आकडेवारी साधारणतः रात्री बारा वाजेपर्यंत येईल. मात्र अ, सायंकाळी पाच वाजेपर्यंत चोपन्न टक्के मतदान झालं होतं. म्हणजेच सरासरी साठ ते एकसष्ट टक्के साधारणतः मतदान सातारा लोकसभेसाठी झालेलं आहे. खरं तर सातारा लोकसभेचा उत्सव हा अ, सर्वांनी पाहायला मिळाला. मी सुरुवातीला तुम्हाला सांगणार आहे, एकूण अठरा लाख एकोणनव्वद हजार सातशे चाळीस इतके आपले सातारा जिल्ह्याचे व्होटर्स आहेत एकूण. यापैकी सोळा उमेदवार या ठिकाणी रिंगणात होते आणि दोन हजार तीनशे पंधरा मतदान केंद्रावर सहा विधानसभा मतदारसंघामध्ये हे मतदान झालं. खरं तर आजच्या लोकशाहीच्या उत्सवाचं खरं शिल्पकार आहेत ते म्हणजेच सर्व शासकीय कर्मचारी, याचबरोबर पोलीस प्रशासन. महत्त्वाचं म्हणजे सहा विधानसभा मतदारसंघ जे सातारा जिल्ह्यामध्ये आहेत, म्हणजेच वाई खंडाळा, सातारा जावली, कोरेगाव खटाव, पाटण विधानसभा, कराड दक्षिण विधानसभा आणि कराड द उत्तर विधानसभा, या सर्व विधानसभा मतदारसंघामधील सर्व मतदान केंद्रामध्ये खरं तर म्हणजे दोन हजार तीनशे पंधरा मतदान केंद्रावर अत्यंत शांततेनं मतदान झालं. हे सातारा जिल्ह्याचं वैशिष्ट्य आहे आपल्या या अ, खरं तर अ, या आपल्या जिल्ह्याचं. अ, उमेदवार सोळा होते, एकमेकावर आरोप प्रत्यारोप झाले, मात्र लोकशाहीचा उत्सव हा प्रत्येकाने साजरी केला हे महत्त्वाचं आहे. आजचं अ, विश्लेषण मी करण्याचं कारण अ, आज अ, उत्सव सगळ्यांनी साजरा केला, प्रत्येकाला वाटतं की जिंकून कोण येणार. खरं तर हा मतदारांनी दिलेला कौल आहे. अ, चार जून रोजी अ, म- मतमोजणी आहे आणि या मतमोजणीमध्ये ते समजणार आहेच आपल्याला की कोण जिंकून येईल. मात्र महत्त्वाचं म्हणजे आज सकाळपासून कशा पद्धतीनं मत मतदान झालं त्याकडे आपण पहिला लक्ष देऊया. सकाळी सात वाजता या लोकशाहीच्या उत्सवाला सुरुवात झाली आणि सुरुवातीला धीम्या गतीने साधारणतः नऊ वाजेपर्यंत मतदान हे पंधरा टक्के नोंदलं गेलं. त्यानंतर नऊ ते बाराच्या दरम्यान अ, मतदानाची आकडेवारी वाढली आणि ती तब्बल तेहतीस ते चौतीस टक्क्यापर्यंत आली. बारा ते दुपारी तीनच्या दरम्यान या हे मतदान थोडं कमीच्या धीमी गम गतीनं झालं, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत. आणि त्यानंतर तीन ते सहाच्या दरम्यान सुद्धा नंतर गर्दी साधारणतः झाली. विशेष म्हणजे सर्वच ठिकाणी उत्स्फूर्तपणे नागरिकांनी, महिलांनी, तरुण विशेषतः तरुण वर्गाने सुद्धा चांगलं मतदान केलेलं आहे. खरं तर अ, या उम- अ, निवडणुकीमध्ये अ, महायुतीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, यानंतर महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे या दोघांच्या मध्ये तुल्यबळ लढत होणार आहे. खरं तर एकसष्ट टक्के अ, साधारणतः सरासरी मतदान झालेलं आहे. ही आकडेवारी थोडीफार पुढे मागे होईल, अ, रात्री बारा वाजेपर्यंत कळेल. मात्र सांगण्याचा उद्देश असा आहे की कोण कोणत्या विधानसभा मतदारसंघामध्ये वरचढ ठरेल याकडे सुद्धा सर्वांच्या लढती आहेत. अनेक सातारा जिल्ह्यामध्ये अनेक पैजा लागलेल्या आहेत की कोण जिंकून येणार. याचा अर्थ असा आहे की ही ही लढतही ही खूप अटीतटीची आणि जिकरीची लढत होईल. जो कोण उमेदवार निवडून येईल तो साधारणतः तीस ते पन्नास हजाराच्या च्याच लीडनं साधारणतः निवडून येईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. खरं तर ओपिनियन पोल असतील, एक्झिट पोल असतील, हे खरं तर सांगण्यासाठी मीडियाला बंधनं आहेत. मात्र आजचा विषय म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये अत्यंत शांततेत झालेलं मतदान हे सुद्धा खूप जमेची बाजू आहे. म्हणजेच लोकशाहीचा जो खराखुरा आनंद जो आहे तो सर्वच पक्षाच्या सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मनसोक्त लुटला आणि टक्केवारीसुद्धा बऱ्यापैकी म्हणजे खरं तर हे सातारा जिल्ह्याच्या इतिहासात म्हणजे टक्केवारी वाढायला पाहिजे होती. खरं तर पंच्याहत्तर टक्केपर्यंत मतदान हे व्हायला पाहिजे होतं, मात्र साठ ते एकसष्ट टक्के बासष्ट टक्केपर्यंत मतदान गेलेलं आहे. खरं तर अनेक ठिकाणी चुरशीच्या लढती या ठिकाणी पाहायला मिळतील. कराड दक्षिण, कराड उत्तर, पाटण, यानंतर कोरेगाव, सातारा जावली आणि वाई महाबळेश्वर हे या मतदारसंघामध्ये कोण लीड घेणार, कोण पुढं राहणार याकडे सर्वांच्या नजरा आहेत. आणि या आजच्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये सर्वजण उत्स्फूर्तपणे सामील झाले आणि खऱ्या अर्थानं याचं सगळं मी आत्ता सांगितल्याप्रमाणे श्रेय हे प्रशासन, पोलीस प्रशासन, यानंतर जे महसूल प्रशासन असेल किंवा सर्व कर्मचारी आहेत, या कर्मचाऱ्यांनी अत्यंत नियोजनबद्ध केलेलं दोन महिन्यातलं काम हे खूप महत्त्वाचं आहे. खरं तर सातारा जिल्ह्याला मोठा इतिहास आहे राजकीयदृष्ट्या. आप इथं जरी एकमेकाच्या विरोध जरी काही गोष्टी बोलल्या गेल्या असल्या तरी तो राजकीय तेवढापुरता तो स्टंट असतो, मात्र मैत्रीपूर्ण लढत या ठिकाणी पाहायला मिळेल. या आता खरं तर आपण राजकीय दृष्ट्या आपण आता विचार करूया. खरं तर उदयनराजे भोसले हे महायुतीचे उमेदवार होत आहेत आणि यामध्ये नरेंद्र मोदी असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, अजित पवार यांच्यासारख्या दिग्गजांनी या ठिकाणी सभा घेतल्या. यानंतर महाविकास आघाडीचे उमेदवार शशिकांत शिंदे यांच्यासाठी सुद्धा शरद पवारांनी पाच पाच सभा या ठिकाणी घेतल्या. पृथ्वीराज चव्हाण या ठिकाणी मैदानात होते. खरं तर पृथ्वीराज चव्हाण यांनी सुद्धा अत्यंत आक्रमकपणे या ठिकाणी आपली बाजू मांडली आणि खरं तर ही निवडणूक अत्यंत रंगतदार होत गेली आणि खऱ्या अर्थानं लोकशाहीचा उत्सव म्हणायला पाहिजे. तिसरी गोष्ट अशी ह्या निवडणुकीत जाणवली ती म्हणजेच वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रशांत कदम जे काही माजी सैनिक आहेत, हा फॅक्टरसुद्धा या दोघांच्या विजयामध्ये अडथळ अडथळ ठरू शकतो. कारण वंचित आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली असलेले वंचित आघाडी साधारणतः इथं जर पन्नास हजाराच्या पुढं जर मतं जर या वंचित आघाडीने मिळवली तर दोघातील कोणाचं मतदान या ठिकाणी ते घेतील याकडे सुद्धा सर्वांच्या नजरा आहेत. कारण राजकीय जाणकारांना जे या सातारा जिल्ह्याचे राजकीय जाणकार आहेत यांच्या मते सुद्धा वंचित फॅक्टर ऐनवेळी जर अं, शिवेंद्र अ, उदयनराजे भोसले आणि शशिकांत शिंदे या दोघांच्यातील जर एकमेकाची तुल्यबळ लढत झाली आणि काही हजारावर येऊन जर विजय ठेपला तर वंचित आघाडी कुणावर परिणाम करतं, कुणाच्या मताचं अं, विभाजन होतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. याचबरोबर जे इतर अं, एकूण सोळा उमेदवार आहेत अपक्ष, यांना सुद्धा नाकारून चालणार नाही. खरं तर हे अपक्ष उमेदवार आहेत अ, जे वेगवेगळ्या तालुक्यातून आहेत. अ, त्यानंतर हे सुद्धा किती मतदान घेतात याकडं सुद्धा ह्या दोघांच्या विजयाचं गणित अवलंबून असणार आहे, एवढं मात्र नक्की. खरं तर विजय कोणाचा होईल, कोण किती मतांनी निवडून येईल हे काळ ठरवेल. चार जूनला आपण अ, प्रत्येकाला पाहायला मिळेलच. मात्र या सर्व लढतीकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. एवढंच मात्र सांगावं वाटतं की या लोकशाहीचा उत्सव अत्यंत आनंदानं आणि अत्यंत खेळीमेळीनं सर्वांनी साजरी केला आणि याचं श्रेय सर्वच पक्षाचे कार्यकर्ते, सर्वच पक्षांचे नेते, याचबरोबर अ, जे प्रशासन आहेत, प्रशासक आहेत, याचबरोबर अ, पोलीस यंत्रणा आहे यांना द्यावं लागेल, एवढं मात्र नक्की. आज इथंच थांबूया. पाहत रहा Maharashtra live.